नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मंत्रिमंडळ विस्ताराच्या घडामोडींना वेग, राजभवनावर अधिकाऱ्यांची लगबग वाढली, नागपूरमधील मंत्र्यांचे बंगले तयार ठेवण्याच्या सूचना. महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा. वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेचा शुभारंभ. संजय राऊत यांच्या बोलण्यात वैफल्य दिसते, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून विजय वडेट्टीवार यांचा निशाणा. एकनाथ शिंदे कोणत्या पदावर याला महत्त्व नाही, ते आता लोकनेते, शिवसेना माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचा दावा. संविधानाची विटंबना करणारा बाबासाहेबांपुढे नतमस्तक, भीमसैनिकांनी थेट जिल्हा रुग्णालयात जाऊन दिली समज. संपूर्ण प्रशासन गाफील राहिल्यानेच परभणीत हिंसाचार, नितीन राऊतांनी केली उच्चस्तरीय चौकशीची मागणी. युवकांना पक्षासोबत जोडण्यासाठी भाजपाचे राष्ट्रीय अधिवेशन शिर्डीत, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. आणि बीड गोळीबार प्रकरणातील आरोपी आमदाराचा समर्थक संतोष देशमुख खून प्रकरणी आमदाराची पण चौकशी करा, योगेश क्षीरसागरांची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच_संतोष_देशमुख यांची सोमवारी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. त्याच अनुषंगाने आजचा बंद सर्वत्र कडकडीत पाळण्यात आला. बीड शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपापले व्यवहार उत्स्फूर्तपणे बंद ठेवले होते. बीड शहरासह गेवराई, आष्टी, परळी, पाटोदा, नेकनूर, धारूर, माजलगाव व इतर शहरात देखील बंद उत्स्फूर्तपणे पाळण्यात आला. गेवराई शहरामध्ये शास्त्री चौकात तीव्र निदर्शने करून दोषी आरोपी विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या बंद दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला होता. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच मराठा सेवक संतोष देशमुख यांची राजकीय गुंडांकडून निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा निषेध तसेच गुंडांना अटक करून कठोर शिक्षा करण्यात यावी यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्हा बंदची आज हाक देण्यात आली. त्याच अनुषंगाने किल्ले धारूर शहर सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत कडकडीत बंद ठेवण्यात आले. या बंदला व्यापारी बांधवांनी स्वइच्छेने उदंड प्रतिसाद देऊन आपली दुकाने कडकडीत बंद ठेवली. किल्ले धारूरच्या नागरिकांनी मारेकरी पकडून त्यांना कडक शिक्षा देण्याची मागणी केली. पोलीस प्रशासनाच्या अकार्यक्षमतेचा निषेध करून दोषी पोलीस अधिकाऱ्यांवरही कडक कारवाईची मागणी यावेळी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
चारित्र्यावर संशय घेत पत्नीसह दोन मुलांचा इसवी सन दोन हजार वीस सालच्या लॉकडाऊनमध्ये खून करण्यात आल्याची घटना बीड शहरातील पेठ बीड भागात घडली होती. या प्रकरणाचा निकाल बीड न्यायालयाने काल गुरुवारी दिला असून यात निर्दयी पित्याला मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली आहे. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आनंद यावलकर यांनी या महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. संतोष जयदत्त कोकणे राहणार शुक्रवार पेठ बीड असे आरोपीचे नाव आहे, तर संगीता संतोष कोकणे वय पस्तीस वर्षे, सिद्धेश संतोष कोकणे वय दहा वर्षे आणि कल्पेश संतोष कोकणे वय आठ वर्षे अशी मयतांची नावे आहेत. दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार पेठ येथील राहत्या घरी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास संतोष कोकणे याने संगीता हिचा अनैतिक संबंधाच्या संशयावरून डोक्यात लाकडी बॅट व दगडाने गंभीर दुखापत करून खून केला होता. त्यानंतर दुसरा मुलगा कल्पेश याच्याही डोक्यात बॅट मारून त्यास बेशुद्ध केले आणि त्यानंतर त्याला पाण्याच्या बॅरेलमध्ये बुडवून ठार मारले होते. या घटनेने संपूर्ण बीड जिल्हा हादरला होता. या प्रकरणी आरोपीच्या भावाच्या फिर्यादीवरून पेठ बीड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, हवालदार सुनील अलगट आदींनी केला. त्यानंतर आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. सदरील प्रकरण जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणीसाठी वर्ग झाले होते. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आनंद एल यावलकर यांनी आरोपी संतोष याला कलम तीनशे दोन प्रमाणे दोषी धरून मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील भागवत एस राख यांनी काम पाहिले. आणि आता बातमी बीड शहरात झालेल्या गोळीबाराची. आज शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास बीड शहरातील प्रकाश आंबेडकर नगर पेठ बीड या परिसरात विश्वास दादाराव डोंगरे हे त्यांच्या कुटुंबियांसह झोपलेले असताना अक्षय शामराव आठवले व त्याच्या साथीदारांनी गैरकायद्याची मंडळी जमवून मागील भांडणाच्या कारणावरून जीवे मारण्याच्या उद्देशाने कट रचून पिस्टलने गोळीबार करून विश्वास डोंगरे यांना जखमी केले. तसेच साक्षीदारांच्या दिशेने पिस्टलने गोळीबार केला व आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा तात्काळ शोध घेऊन अटकेच्या सूचना पेठबीड पोलिसांना दिल्या. या प्रकरणी अभिषेक विश्वास डोंगरे यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे पेठबीड येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे नऊ, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम तीन ऑब्लिक पंचवीस शस्त्र अधिनियमसह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये आरोपी अक्षय शामराव आठवले, सनी शामराव आठवले, आशिष शामराव आठवले हे तिन्ही राहणार माळवेस बीड, मनीष क्षीरसागर राहणार स्वराज्यनगर बीड, प्रसाद मोतीराम धिवार आणि ओंकार पवार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेठ बीड पोलिसांनी गुन्ह्यातील आरोपी प्रसाद मोतीराम धिवार यास ताब्यात घेतले असून गुन्ह्यात वापरलेली सुझुकी कंपनीची विना नंबरची मोटारसायकल देखील पेठ बीड पोलिसांनी जप्त केली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बीड विशंबर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री मुदिराज, पोलीस हवालदार मोटे देशमुख यांनी केली. दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच_संतोष_देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आजपर्यंत या प्रकरणातील जयराम माणिक चाटे वय एकवीस वर्षे राहणार तांबवा तालुका केज, महेश सखाराम केदार वय एकवीस वर्षे राहणार महेंदवाडी तालुका धारूर तसेच प्रतीक भीमराव घुले या तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर काल दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आदेशावरून सदरचा गुन्हा हा गुन्हे अन्वेषण विभाग यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आला आहे. तरी या गुन्ह्याचा यापुढील तपास पोलीस उपअधीक्षक श्री अनिल गुजर गुन्हे अन्वेषण विभाग बीड हे करीत आहेत, अशी माहिती बीड जिल्हा पोलीस प्रशासनाकडून आज देण्यात आली आहे. आणि आता बातमी परभणीची. परभणी शहरात आज सायंकाळी सामान्य रुग्णालयात एका इसमाचा मृत्यू झाल्याची अफवा पसरवण्यात आली आहे. अशा प्रकारची कोणतीही घटना घडली नसून या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन परभणीचे जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी नागरिकांना केले आहे.
नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यात एक अफवा पसरलेली आहे. ती अफवा अशी आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका इसमाचा कस्टोडियल डेथ झालेला आहे, सिव्हिल हॉस्पिटलला मृत्यू झालेला आहे, अशा स्वरूपाची खोटी बातमी ठिकठिकाणी पसरलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण असून काही दुकानं परभणी शहरामध्ये बंद करण्यात येत आहेत. तर मी नागरिकांच्या लक्षात आणू इच्छितो की अशी कोणताही प्रकार घडलेला नाही. कोणत्याही महिला अथवा पुरुषाचा मृत्यू कस्टडीमध्ये किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेला नाही. तरी नागरिकांनी अशा कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये व आपली दुकानं, प्रतिष्ठानं चालू ठेवावी. धन्यवाद.
युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.